मी बघा, हे सगळे जे प्रोजेक्ट आहे हे जेव्हा दोन हजार चौदा पंधराला मी सांगायचो तर हाऊसमध्ये मला वेड्यात काढायचे ना लोक, पण करून दाखवले. दरवाजे लागतील, लोक आत कसे जातील, मेट्रोत जातात आहेत. मेट्रोमध्ये लोक दरवाजे लागले तरी बरोबर जात आहेत. मेट्रो वनला तर आता अनेक वर्ष झाले. आपली जी सबर्बन रेल्वे आहे ही सबर्बन रेल्वे देखील आपली लाईफलाईन आहे. आता या सबर्बन रेल्वेलाही शंभर टक्के मेट्रोसारखे एअर कंडिशन डबे आम्ही पूर्णपणे तयार करतो. शंभर टक्के दरवाजांसहित. आता लोक ज्यावेळेस आम्ही म्हटलं तर लोक म्हणायचे दरवाजे लागतील, लोक आत कसे जातील, मेट्रोत जातात आहेत. मेट्रोमध्ये लोक दरवाजे लागले तरी बरोबर जात आहेत. मेट्रो वनला तर आता अनेक वर्ष झाले, पण कुठेच अडचण येत नाहीये. जशी सवय बघा, मुंबईकर हा शिस्तप्रिय आहे. देशामध्ये मुंबई एवढी शिस्त कोणामध्येच नाहीये. हा नाही नाही ते असू द्या ना.
अपरिहार्य आहे हो, शिस्त आहे.
अपरिहार्य दिल्लीत का नाहीये? दिल्लीतही अपरिहार्य आहे, तरी एकमेकाला धक्के मारून जातात ना. दिल्लीमध्ये न ठोकलेली गाडी दाखवा, मुंबईमध्ये कोणी लेन जम्प करत नाही. हा मुंबईकरांचा म्हणजे सन्मान केला पाहिजे आपण. हे मुंबईकर आहेत, हे शिस्त पाळणारे लोक आहेत. अपरिहार्य दिल्लीतही आहे, पण तरी ते ठोकतात ना एकमेकाला, इथे नाही ठोकत. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे रिअल इंटिग्रेशन आहे हे आज मुंबईमध्ये होत आहे. ते सगळे प्रोजेक्ट आम्ही सुरू केलेले आहेत आणि ही मुंबई बदललेली आपल्याला दिसते आणि ती दिसणार आहे आपल्याच काळात एकदम.
आपल्या आपल्या आपल्याच काळात. शेवटचा प्रश्न, हे इंटिग्रेशन म्हणजे
मी तुम्हाला सांगतो, यातला नव्वद टक्के गोष्टी जे मी बोललो हे दोन हजार एकोणतीसच्या इलेक्शनला जायच्या आधी तुमच्याकडे यावंच लागेल मला, झालेले असते. मी बघा, हे सगळे जे प्रोजेक्ट आहे हे जेव्हा दोन हजार चौदा पंधराला मी सांगायचो तर हाऊसमध्ये मला वेड्यात काढायचे ना लोक, पण करून दाखवले, पुढेही करून दाखवू. आज आपण बघा, जसं आम्ही मागच्या काळामध्ये जो वॉर रूमचा प्रयोग केला, तो प्रयोग काय होता तर मुंबईतली पहिली मेट्रो तयार व्हायला अकरा वर्ष लागली आणि त्या अकरा वर्षापैकी सहा वर्ष ही डिझाईनपासनं तर टेंडरपर्यंत लागली, म्हणजे वर्क ऑर्डरपर्यंत, मग पाच वर्ष कन्स्ट्रक्शनला लागली. आता आमच्या जेवढ्या मेट्रो आहेत या मेट्रोंना डिझाईनपासनं तर टेंडरपर्यंत अकरा महिने लागले. अकरा महिन्यात आम्ही टेंडर केले. हे का केले? आम्ही वॉर रूमचा अप्रोच केला, त्याच्यामध्ये सगळे स्टेक होल्डर हे ज्या सतरा वेगवेगळ्या एजन्सीज मुंबईत आहेत यांना सगळ्यांना अक्रॉस बसवलं आणि त्यांना सांगितलं हा प्रोजेक्ट आहे, तुमचे काय त्याच्यामध्ये दावे आहेत, तुमचे एम्युनिटीज आहेत, तुमचे काही गोष्टी असतील ते सगळे इथे सांगा आणि इथे आपण त्यातनं मार्ग काढू आणि इथेच तुम्ही एन ओ सी द्या. आणि त्या अप्रोचमुळे सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर आपण आणू शकलो आणि अकरा महिन्यामध्ये आपण ती कामं सुरू करू शकलो. म्हणून मला असं वाटतं की आता जे आपल्या हातात आहे ते हे आहे. आता बाकी सगळ्या गोष्टी तर काही आपल्या हातात नाही आहे की सगळ्या एजन्सीज मान्य करतील, एजन्सीजचं लगेच एकत्रीकरण होईल, त्या कमी होतील. हा अगदी म्हणजे सैद्धांतिकदृष्ट्या तुम्ही म्हणाल तर चार पाच एजन्सीज असल्या तर बरं आहे, पण ते आता होत होताना दिसत नाही तर त्यांना मार्ग काढायचा.
डबल इंजिन सरकार मार्ग निघाला.
डबल इंजिन सरकार आहे.
<laughs>